त्यापेक्षा विसंगत स्टेटमेंट करूच ना का ना म्हणजे संभ्रम निर्माण होणार नाही ज्या गोष्टी करायच्यात त्या गोष्टी करायच्यात असं या पद्धतीचं सगळ्यांचं राज्य सरकारचं मत पाहिजे जे करायचं ते करायच्या दिलखुलासपणे करायचे नाही करायचे ते नाही करायचे मग आता एकीकडून करायचं आणि विसंगत स्टेटमेंट करायचे त्यापेक्षा चौद पंधरा तारखेला अधिवेशन आणि जे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झाला आहे त्याची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे म्हणजे त्यामार्फत ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यानं त्यांना प्रमाणपत्र मिळतील म्हणून अंमलबजावणीसाठी हे अमरणुपोषण आहे केसेसच्या संदर्भातला विषय त्यामुळं हे काय त्या वक्तव्याशी बी लय धरण्याची नाही आवश्यकता परंतु अंमलबजावणी अत्यंत गरजेची त्याची म्हणजे गोरगरीब मराठ्यांच्या त्यांच्या नोंदी सापडल्यानं त्यांचं कल्याण होईल असं म्हणायचं की इतक्या मागे आपण वेळ दिला सरकारला लेखी तुमच्या हातात कागद आहे अशाही अवस्थेमध्ये सरकारवरती हा अविश्वास का कारण पंधरा सोळा तारखेपर्यंत तुम्हाला पर्याप्त वेळ आहे पण पाच सहा दिवस अगोदरच आपण उपोषणाला नाही तसं विश्वास अविश्वासाचा प्रश्न नाही विश्वास नसता तर मराठ्यांनी त्यांना पाच महिन्याच वेळ दिला नसता दादा ह्या साध्या गोष्टी नाही आहेत करोडोनं मराठा समाज मुंबईत गेला पण नसता त्या आम्हाला जे अपेक्षित होतं ते मिळाले हा आज एक विशेष सांगायचं राहिलं ते मात्र मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आणि अभ्यासकांना सांगतो काहींचं म्हणणं असं आहे मुंबईत गेल्यामुळं काय मिळालं काहीच हाताला नाही hmm. लागलं काहीच नाही मिळाल hmm. त्यांना काय मिळावं वाटतं त्यांनी आंतरवाली लिहावं मी त्यांना हजून विनंती करून सांगतो त्या कायद्यात काय करावंसं असं तुम्हाला वाटतंय ते मी तुमचं ऐकतो सगळ्यांचं या आ, पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच तुम्हाला आव्हाने आणि विनंतीपणे तुम्ही आंतरवाले लिहावं अभ्यासकांना त्याच्यात काय करायचंय काय तुमच्या काही ओळी टाकायच्यात का तुमचं काही म्हणणं मांडायचंय का तुमच्या समोरच मी सरकारला कळवतो माग आता कनायची गरज नाही त्यांनी यावं कारण हरकती पंधरा दिवस घ्यायच्यात तुम्ही सगळ्यांना अंतरवाली या ज्यांना ज्यांना सोशल मीडियावर आहेत त्यांनी या त्यांना काय वाटतंय नेमकं काय मिळायला पाहिजे होतं सगळ्या स्वयरांचा हा शब्द आजचा नाहीये हा साडेतीन महिन्यापासून आहे तवर तुम्हाला सगळ्यांचं म्हणणं होतं हीच राईट शब्द आहे हीच राईट व्याख्या पण आहे आणि हाच कायदा राईट आता नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटायला लागलं मिळाल्याच्या नंतर तुम्ही म्हणतात काहीच मिळालं नाही काय मिळायला पाहिजे ते तुम्ही मला येऊन सांगा तुमचे काही शब्द असले त्यात टाकू आणि मी तुमच्या समोर सरकारला सांगतो हे शब्द आमच्या अभ्यासकेत यांचे घ्या बर दहा कारण त्या कायद्याची सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्या अध्यादेशाचं कायद्यात रुपांतर होणं गरजेचं आहे आणि कायद्यात रुपांतर झालं की त्याची अंमलबजावणी झाली की ज्यांची नोंद मिळाली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे नोंद न मिळालेल्या मराठ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरू होते मी मागही सांगितलं होतं आताही सांगतो मी आहे तोपर्यंत मराठा समाजाला टेन्शन घ्यायची गरज नाही गैरसमज करायची गरज नाही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय सुट्टी नाही मरा मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांच्या नोंदी कमी सापडल्या आपण मराठवाड्यात गॅजेट घ्याय सांगितलं की ते गॅजेट असं सांगत आहेत मराठवाड्यात सगळा मराठा हा कुणबीच असं ते गॅजेट सांगत आहे सरकारनं तेही कबूल केलं सॉरी कोणाला काही कोणाचा जळीत असेल कोणाचा दस्तावेज सापडत असेल काळजी करायची गरज नाही इतके दिवस कुठे होते तेच मी पाठीमागही म्हणलो पण चला नाराज करण्यापेक्षा हि साडेतीन महिन्यापासूनचा शब्द आजचा नाही सगळ्या सोयऱ्याचा तुम्ही अचानक म्हणताय काय मिळालं नाही लढाई जिंकले त हरले तुला त एक तर कळत नाही काय ती लढाई कळाना तुला तू गा धड्या झोपल्याला पाच पन्नास घेऊन तिकडे घरात तुला काय कळणार आहे कशात काय ते इथं शब्द होता सगळ्या सोयऱ्यांचा त्यासाठी कायदा अध्यादेश बनण्यासाठी मराठी तिकडे गेले होते घेऊन आले अरे वेशेवर देऊन दे नाही तर अंतरवालीत देऊ दे पाहिजे तेच दिलं ना एखाद्या आयरणना देऊन नाही तर बंद खोलीत देऊन दे ते काय पैसे तर नाही ना हा एक आहे ते म्हणतायत काय नाही मिळालं काही जण बाकीचे अभ्यासक म्हणणं मांडणार ना राज्यातले बाकीचे अभ्यासक आता या तारखेपर्यंत हरकती घेतल्यात त्यांनी बाकीच्या मरा मराठा आरक्षणावरचे आर अभ्यासक सगळे मत मांडणार आहेत पण काही जण फक्त टोकरायची सवय आयुष्यभर त्यांना काय नाही दुसरं जमलं मग त्यांचं मात्र एक खरं आहे की ते म्हणते मुंबईला गेलोच हाताला काहीच नाही लागलं ते मात्र खरंय गोरगरिबांच्या हाताला खूप लागलं खूप मोठा कायदा लागला त्यांच्या हाताला काही नाही लागलं त्यांना पिशी फिशी पाहिजे असताना एखादी पैसेने भरलेली फी ते नाही लागलं आणि ते आम्ही मिळून देऊन देत नसतो आयुष्यभर भर तुम्हाला दुकान बंद तुमचं मुंबई आंदोलनाला गेल्यापासून बऱ्याच जणांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावलेले आहेत त्यांचं असं मत आहे की तुम्ही जी लढाई जिथपर्यंत नेलेली आहे ती लढाई जशी तशी मागे यावी किंवा यशस्वी व्हावी असे काही जण प्रयत्न करतायत तुमचं काय मत आहे बऱ्याच जणांनी न्यायालयाच्या ओबीसी संघटना न्यायालयात नाही ते माग यावं का असं तुम्हाला वाटतं ते येणार नाहीत त्यांचा धंदाचे गोर कोणाचं लेकरू असलं शक्यतो मराठ्याचं असलं तर ते संपलंच पाहिजे असा त्यांचा पिढ्यांना पारचा धंदाचे मराठ्यांना काही मिळ पाठीमाग आरक्षण होतं ते रद्द करायसाठी गेले ते त्याच्या अगोदरही तसंच केलं आयोगालाही त्यांनी तसंच केलं सारथीबाबत त्यांची तीच भूमिका आहे विरोधाची मराठ्यांच्या बजेट महामंडळाला दिलं की त्यांचं पोट दुखणारच त्यामुळे त्यांच्या कोण आम्हाला अपेक्षाच नाही की त्यांनी असं करावं आम्ही सांगितलं ते मागं त्यांना कशा होऊन त्यामुळे त्यांना मागं या म्हणण्यात अर्थच काय ते करणारच आहेत आमचं आमचं ध्येय आम्हाला माहीत पाहिजे आमचं ध्येय आम्हाला माहीत आहे आम्ही ते मिळवणारे आहेत टिकवणार सुद्धा आहेत आणि आरक्षणाच्या नोंदीनं न मराठी पत्र देणार म्हणजे देणार त्यात कसली शंका नाही कोणाला किती पळाय तितकं पळून द्या त्यांनी आता लयच प्रयत्न केले तर नाविलाजानं देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला चॅलेंज करावं लागणार आहे मी ते करणार आहे मग जर आता आमचं याच्यात काय झालं तर नाही सवय ची आणला पहिल्यापासून पहिल्यापासून सवय असते एखाद्याला उकांडा उकरायची ती उकरणार त्याला किती धुवून आणा तुम्ही त्याला चांगले कपडे झाला ते लोळणार म्हणजे लोळणारच उकांड्या छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे ज्या प्रकारे असं जर राजकारण केलं जात असेल तर त्यांनी राजीनामे द्यावेत असे सत्ताधारी काही आमदार आहेत किंवा काही जण आहेत ते मागणी करतात म्हणजे या वादानंतर त्याचे पडसाद आहे का त्याला राजीनामा द्याव द्या नाही तर त्याला राष्ट्रपती होऊ द्या त्याचे विचार विचारच राहणार आहेत ते इतका खराब विचाराचा माणूस खराब अति खराब तो असं करून करून मंडल कमिशन चॅलेंज करायला लागेल ओबीसीचं वाटळ करून टाकेल आणि मंडल कमिशन चॅलेंज uh, होतं हे त्याला पक्क माहिती कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही त्यामुळे त्याला पक्क माहिती आहे फक्त इथून पाठीमागं कुणी करत नव्हतं माझीही करायची इच्छा नाही मी प्रामाणिक ओबीसी बांधवांना सांगतो गावखेड्यातल्या करायची इच्छा नाही तुम्ही त्याला शांत करा ते आमचं का चॅलेंज करतो विनाकारण मग आमच्या पोराचा वाटोळ करायला लागला ते त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वाद घडून आणायचे त्याच्यामुळे त्याला शांत राहायचं सांगा त्याच्यामार्फत तो पडद्यामागून दुसऱ्याला पुढं घालून चॅलेंज करायला लावतो त्याला सांगा नको तू ओबीसीचा वाटलो करू झुंडशाही पुढे नमत घेऊ नका झुंडशाही सरकारला चांगला माहिती आणि गाव गावखेड्यातला ओबीसी बांधवा माहिती झुंडशाही कोण करतं शांततेत मुंबईला गेलो शांततेत वापस आलो आम आमच्या जवळ आमच्या जागेवर जर दुसरा कोणी इतका समुदाय नसताना तर मुंबईत मरणाचा ढेंगाणा करून आला असतो हे खरं सांगतोय मी तुम्हाला मरणाचा ढेंगाण पोरांना माझ्या मायबाप समाजाला सांगितलं द्यायचं शांत वापस घ्यायचं अक्षरशः तुम्हाला सांगतो कुठं मुंगी सुद्धा पाया खाली मरून दिली नाही एवढा समुदाय होता तरी एका नाही शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन माघार आले आरक्षण घेऊन आले म्हणजे ती आरक्षण मिळण्यासाठी जो कायदा लागतो हे कायद्याचं राज्य इथं साधं एखाद्या दुकानाचं जरी काही करायचं असलं तरी त्याला परवाना लागतो तरच ते करता येते नसता आरक्षणची जगा एखाद्या घमिल्यात किंवा गुन्हे ठुल्ले की जायचं घेऊन यायचं कायदा बनवाच लागणार आहे त्याशिव ते मिळणार नाही आणि जे आम्हाला अपेक्षित होतं ते झालं सगळ्या सोयऱ्यांसाठी आम्हाला अध्यादेश गरजेचा होता आता त्याचं कायद्यात रूपांतर होईल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दहा तारखेला आम्हाला उपोषण ठेवलं माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईपर्यंत मी हटत नाही आणि माझा समाजही हटत नाही हे पाच पन्नास जण जे बोलणार आहेत विरोधात काही मिळेल नाही काही त्यांना समाज मोजित नाही आणि तुम्ही कोण इतक्या आवड्याची काहीच म्हणत उलट मला म्हणत होती पहिली हे नका येऊवर का आपल्या संघ हा यांना पहिलं पण सवय वर वाढायची म्हणलं नको आपण मातृत्वाच्या भूमिकेत राहू सगळ्यांची गरज आहे आपण सगळ्यासोबत घेऊ फक्त इथून पुढे काही करू नका म्हणून सोबत यायला समाज तो यांना घेऊच नका कारण गोरगरिबात लढाई गोरगरीबा आम्ही सगळे एकत्र आहे कधी हाक मारून मारली की राहतो आता ते तुम्ही उघड्या डोळ्यांना बघितलेलं आहे अख्खी मुंबई जाम झाली होती इतक्या ताकतेनं मराठी आत घुसली होती तुम्ही परतल्याच्या नंतर समाजाने आनंद साजरा केला जल्लोष व्यक्त केला पाटील गेले आणि यशस्वी होऊन आले ते भावना आहे त्यांची मात्र ओबीसी घरासमोर उन्मादी उत्सव साजरा केला जातोय असुजबळ म्हणतायसी ओबीसीच्या घरासमोर उन्मादी उन्मा समोर केला म्हणजे छगन भुजबळ म्हणताय ते हा ना पण कोणाच्या घरासमोर केला ओबीसींच्या कुठं केलाय ओबीसींच्या घर आमचे तो येत काय तो आकाशामध्ये राजकारणी सगळ्या दोन्हीचा खत तो कोणकडे तो आकाशामध्ये ओबीसी आमच्यात नाच होते गुलाली तुला काय माहिती रे पडत एका कोपऱ्या लो जाण राह ना गप ओबीसीचा काय संबंध आहे उन्माताचा काय संबंध आनंद आहे ती दिवाळी आहे फक्त एकदा या कायद्याच्या अंमलबजावणी होऊन सगळ्या स्वऱ्याच्या मार्फत एक पत्र मिळालं ना तू फक्त महादिवाळी बघ आणि विजयाची महासभा बघ कशी असते आणखीन तू लय बघायचं आहे चतम्याचा काचा बदलीत राहतो आता फक्त लय बघायचंय तुला आणखीन आणि ओबीसीचा दारा पुढे नाचत नाही ते आमचे घर आहे तू हे नाही तू गप्प बस आता आम्ही कोण आहेत दादा आम्ही ओबीसी येत ना तो काय सर्टिफिकेट देतो मला मी ज्ञानी कोण नाही पण तुला उलथाल तर झाला तू ज्ञानी असून तू अकाउे गेले ना सगळे मराठे हो बी रक्षणात तू असत म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक तू तिथंच राहिला आणखीन गेले का नाही हे सत्य आहे का नाही तू म्हणणार याला शिकलेलं नाही त्याला शिकल्याल नाही ते काही हुशियार नाही काही ज्ञानी नाही ते चॅनलजवळ दुसरं बी म्हणला परत तो तेव्हा म्हणे तीन कोटी मराठी कुठे गेले चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते लई हे रॉचे शिडीचे रिपोर्ट आहेत त्या साईटीचे चौसष्ट किलोमीटर कशाला म्हणते पुण्यात आलता का तू हा पुण्यात येऊन बघ तुला म्हणलो मी मुंबई तू पोलावर थांबू वै घेऊन म्हणून तू थांबला नाही तुला कसं कळतं तीन कोटी आले का तू झोपला घरी घरून म्हणतो कुठे गेले त्याचे तीन कोटी आता तुला माहिती आहे का आझाद मैदान ते वाशी फुल होत सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती तुला माहितीये की तुला काहीच माहित नाही उगा आपलं गप्पा आणतो परत म्हणतो त्याला गणित येत नाही मला तुला गणित येत नाही तुला गणित येत नाही म्हणतो थांबलो देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी पण माझ्या आरक्षणापुरता आहे तुला लोळावा एकट्याला लोळावाय पुरता मी निभारे बाकीच्याको अर्धी मुंबई ठप्प झाली होती शिस्त दृष्टीने आपण सुरक्षित वापस आलो हो काही जणांच्या खूप इच्छा असतील हे जे आता सोशल मीडियात बोलतात काहीच मिळालं नाही त्यांना एक पैसा आणि पदं पाहिजे असतील मिळाली नाही त्यांना जाळपोळ पाहिजे असेल ती पण मिळाली नाही आम्ही शांततेत गेलो शांततेत घेऊन आलो आमचे दोन ते तीनच टक्के लोक फक्त आझाद मैदानाकडे गेले असते आझाद मैदान, मैदान बघण्यासाठी बाकी सगळे लोक पनवेल पासून वाशीपर्यंत होते सगळे लोक हे सगळ्या त्यांच्या यंत्रणेला माहीत होत हे किती माफ आहे किती लोक आहेत त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की मुंबईत तोडगा काढायचा इथं काढायचा आणि आमचं म्हणणं तुम्ही आंतरवलीत बी काढा होतं आमचं काय आम्हाला आमच्या विषयात होता आम्हाला का? काय होत नव्हती काय प्रश्न नव्हता त्यामुळं मुंबईत आम्ही शांततेत गेलो शांततेत आलो काय यांच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत त्याला आमचा नावे लाजी आणि आम्ही होऊन बी देणार नाही तुमच्या इच्छा पुऱ्या गोर झाल्या पाटील तायवाडींनी असं म्हटलं की ह्याच्यापासून आम्हाला काही धोका नाही ओबीसी आयोग आहे किंवा ओबीसी संघटनांचे मुख्य आहे त्यांनी असं म्हटलं की या अध्यादेशापासून आम्हाला काही धोका नाही त्यामुळे ते, ते काही याच्यावरती राजकारण करायचे नाही पण उलट असं होतं की काही समन्वयकांचे ऑब्जेक्शन आपल्याला अनेक ठिकाणी ऐकायला मिळतात सोशल मीडियावरचे असते किंवा प्रत्यक्षपणे असते माध्यमासमोर असते ह्याच्याकडे कसं बघतात तुम्ही त्यांनी मला येऊन सांगा मी या प्रेसच्या माध्यमातून खरं सांगतो पुन्हा एकदा त्यांना जेवढे महाराष्ट्रातले अभ्यासक आहेत आणि कोणाकोणाला काय वाटतं त्यांनी अंतरवाले लिहावं आम्ही तुम्हाला मोठा भाऊ म्हणून आम्ही माझे हाक मारतो मी लहाना भाऊ तुम्हाला मराठ्यांच्या सगळ्या अभ्यासकांना मोठा भाऊ म्हणून हाक मारतो तुम्ही सगळेजण तुमच्यात फोन करा एकामेकात मराठा समाजालाही सांगतो तुमच्या साक्षीनं सांगतो चॅनलच्या माध्यमातून यांना मी आव्हान केलंय विनंती केली अंतर्वालिहायची यांनी सगळ्यांनी यावं त्यांच्या त्यांच्यात फोन करावे त्यांनीच दिवस वार ठरवावा इथं यावं मला सांगावं काय करायला पाहिजे तुमच्या काय हरकत आहे तुमच्या समक्ष सरकारला मी इथून फोन करून सांगतो आणि तुमच्या समोर त्यांचा प्रतिनिधी बोलून तुमचं हरकतीचं म्हणणं सरकारला मांडतो आणखीन काय पाहिजे आता तुम्ही चार पाच महिन्यापूर्वी सुद्धा हे आवाहन केलं हो आजही करतो पुन्हा आपल्या चॅनलला विनंती हे सगळं दाखवा त्यांना मी मराठा समाजाच्या समक्ष सांगतोय त्यांना मी विनंती करून बोलवलंय त्यांचं काय म्हणणं आहे काय व्हायला पाहिजे या कायद्या ते मला सांगा त्यांच्या समोर मी सरकारचा प्रतिनिधी बोलवतो आणि यांचं म्हणणं लि घेऊन लिय सरकारला कळवत कळवून त्यांना त्या ते अध्यादेशामध्ये सुद्धा घ्यायला लावतो आणखीन काय पाहिजे आता आता माग वळवळ करायची नाही तायवडींनी तेच प्रत्येक मुद्दा घेतो तुम्हाला की भुजबळांच्या मागणीला पाठिंबा दिला नाही म्हणजे थोडक्यात तुमच्या अध्यादेशापासून दे आपण सुरक्षित आहोत असं त्यांचं म्हणणं आहे त्याच्यामुळे राजकारण भूमिका मी पाठीमागे सांगितलं होतं ते तायवडे भाऊ जे म्हणतात ते बरोबर आहे मी पाठीमागं काय सांगत होतो की राजकारणी मावशी त्यांना आत्ता ओळखलं ते बरं झालं उशिरा होईना त्यांच्या लक्षात आलं की हा राजकारणी मावशी याच्या फायद्यासाठी याची धडपड चाललेली बाकी काय नाही तो जे राजीनामा देईन म्हणतो किंवा जे भावनिक करतो त्याचं कारण हे आहे की हो विषय बांधव त्याला जवळ ठेवायचं आहे कारण तो मध्ये जाणार आहे त्यांनी लय पाप केलेलं आहे आणि मग यांच्या ताकदीवर त्याला मधी जायचं नाही आणि केशी पण मागे घ्यायचं त्याचं स्वप्न ते त्याचं स्वप्न धनगर बांधवांचं एसटीतला आरक्षण मागायचं नाहीये बारा बलुतेदारांना आरक्षण द्यायचं हे पण नाहीये त्याचं स्वप्न ते एक की भावनिक करायचं त्याच्या करा नावाखाली हे त्याचं स्वप्न आहे आणि त्यांच्या आता ते लक्षात आलं की राजकारण करायला लागलाय हे एका पक्षाचा आहे विशेष म्हणजे एका पक्षाचा आहे आणि हे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत ओबीसी नेते बाकीचे त्यांना वाटतं हे आपल्या जीवावरती तिथं वजन निर्माण करायला लागलाय याला मोठमोठ्याले मुठा कायद्याचे पदं घ्यायचेत याला केसेस मागे घ्यायच्यात आणि ओबीसी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या काहीही केलं तरी मराठा हा आता आरक्षणात जाणार आहे आपण विरोध करून उपयोग नाही आणि मराठ्यांचे नाराजी पद करून उपयोग नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं ते जे आहे ते खरं बोलायला लागले तर त्यातून बाहेर निघाले त्यांनी शान व्हावं हो। आणि ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात वाद लावू नये तर आणि ह्या वयात तर त्यांनी लावूच नाही आता आणि त्याचं बांधवांना ऐकण्याची गरज पण नाही चला धन्यवाद पाटील आज बजेट सादर होतंय काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे कारण देशासाठी एक महत्वाचा आजचा दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आहे बऱ्या दिवसांपासून तुम्ही घरी गेले नाही घरचं बजेट काय ते घरच्यांवरच दिलं होतं तुम्ही त्यांनी सांभाळलं मात्र देशाचं सा बजेट आहे दोन्ही बजेट जवळ आले नाही बजेटाचं मला नाही कळत काही कारण पैसे हानीत नाही ना त्याच्यामुळे जे हनतो ज्याला जे मुंबईला काय काही गेल्यावर मिळालं नाही त्यांचं बजेट कोलमडलं म्हणून ते मध्ये काही मिळालं नाही त्यांना माहित असं त्यांना विचारलं तरी बरं होईल मला काय कळत नाही पण बजेटमध्ये जर मराठा आरक्षण देत असलं तर फाटकून द्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका